तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेतात जाणार आहोत. आता सध्या 10 वाजता आहेत आणि शेतामध्ये याच्यासाठी जायचं आहे की सध्या रानडुकराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि शेतामध्ये सध्या जे मका आहे, मकाचं पीक आहे आणि मकाच्या पिकामुळे जे डुक्कर आहेत, जे रानडुक्कर आहेत ते काय करतायत की त्याचं नुकसान करतायत. तर त्याच्यासाठी आपण काय बंदोबस्त केला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि थेट आपण आता शेतात जाणार आहोत, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या तुम्ही पण करा. तर चला तर मग थेट शेतामध्ये. बरं, तर मित्रांनो आपण भोंग्या आणलेला आहे आणि जेणेकरून जे रानडुक्कर आहेत त्या रानडुकराच्या बचावासाठी, कारण शेतात जरा तुम्ही पाहू शकता इथं मकाचं पण झाड आहे, म्हणजे शेती आहे आणि सध्या खाली हरभरा आहे, हरभऱ्यामध्ये मकाचं शेती केलेली आहे, म्हणजे मिक्स बहुपीक पद्धत आहे आणि पुढं पण जे आहे ते वेगळं आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता इथं आम्ही झाडाला भोंगा बांधणार आहोत आणि जेणेकरून जोपर्यंत त्याची चार्जिंग आहे तोपर्यंत हा भोंगा चालू राहील आणि हा रात्रभर डुकरापासून बचावासाठी ही उपाययोजना आम्ही करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता आम्ही असं जुगाड केलेला आहे जेणेकरून जे डुकराच्या बचावापासून ही शेती आहे त्या शेतीचं नुकसान वाचण्यासाठी आम्ही हे करत आहोत. तर पुढं आपण गाडी लावलेल्या गाडीच्या शेजारी जो दोन एक लाईट दिसते तिथे एक कॅमेरा आहे, तुम्ही पाहू शकता की तो पोलवरती कॅमेरा आहे आणि त्या कॅमेऱ्याद्वारे पूर्ण या शेतीवरती नियंत्रण ठेवलं जातं. तर आम्ही हा भोंगा या झाडावरती लावलेला आहे आणि हा जोपर्यंत चार्जिंग आहे तोपर्यंत वाजेल, पण डुकरापासून त्यावेळेपुरतं तरी किमान बचाव होतो शेतीचा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा शेतामध्ये भोंग्या लावून जे डुकरापासून आपल्या शेतीचं संरक्षण करू शकता. तर तिथे कॅमेरा आहे आणि तुम्ही कॅमेरा पाहू शकता की जेणेकरून कुणी बी व्यक्ती या कॅमेऱ्यात आला की तो कॅमेरा सायरन वाजतो कॅमेऱ्याचा आणि त्या कॅमेऱ्यातून बोलता पण येतं आणि इथून बोललेलं त्या कॅमेऱ्यात सुद्धा ऐकू येतं. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता, तुम्ही असं पण जुगाड करू शकता, तुम्हाला कॅमेऱ्याचं पण सायरन ऐकू येत असेल.
आणि हा सोलारवरचा कॅमेरा तुम्ही पाहू शकता की हा रोटेट पण होतो आणि हे शेतीला नियंत्रित संरक्षण करण्यासाठी ह्यांनी लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला एक टॉर्च पण आहे की जेणेकरून बेसिक गोष्टी जे माणसं दिसतील. आणि अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो तुम्ही पण शेतामध्ये सोलारचा कॅमेरा बसवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता की 1-2 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही ते भोंगा लावलेला आहे, परंतु त्याचा 2 किलोमीटरपर्यंत त्याचा आवाज येतोय. तुम्ही थोडंसं शांतपणे ऐका.